तिचं मी नाव सांगतो मित्रांनो पण तिच्याकडून तिचे या लाडक्या भावासाठी एक हजार एक रुपयाच बहुमूल्य पारितोषिका दिला शाहिरी मानाचा मुसरा करतो तसेच या ठिकाणी कुमार मनीष उतेकर आणि सिद्धेश होतेकर पंधरा गाव यांस कडून सप्तसुरांचा बादशा शाही राजेश निगम यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचा पारितोषिका दिला आहे शाहिरी मानाचा मुजरा करतो मित्रांनो समीक्षा परशुराम समीक्षा परशुराम, परशुराम। मागाशी जे नाव घेतात त्या माझ्या ताईकडून त्या माझ्या बहिणीकडून एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मोजरा करतो आणि म्हणून विघ्नेश कदम गाव आंबवली संगमेश्वर दादांच्या माध्यमातून एकशे एक, एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मोजरा करतो तसेच मित्रांनो मैत्री यारी ग्रुप आयोजित दोन युवा शाहिरांचा जबरदस्त जागी सामना दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक रात्री आठ वाजता याच रंगमंचावरती होणार आहे शक्तीवाले माझे युवा शिष्य आहेत या ठिकाणी वेदाजी जाधव आणि आदरणीय तुषारजी पंधरेबावली यांचे शिष्य आहेत जितेश्रा गुरव अशा या दोन शाहीरांचा सामना हा याच रंगामांच्या मित्रांनो होणार आहे निश्चित आपण शरमाणी त्या या ठिकाणी कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि म्हणून मी बघा वेळेचं बंधन आहे पण शाही तुम्ही निश्चित काय धावता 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 आपला पल काढलाव तुम्ही पण बुवा तुम्ही एक तुम्हाला मनापासून तुम्हाला विनंती करतो मी तुम्हाला आज काय बुवा जास्त बोलणारच नाही ना जर नवऱ्यालाच ना कल काढला नाही तर बायको आपली उगाच कंधार करा कशाला बरोबर ना बरोबर ना नवरा जर काय बोलत नाही तर बायको कल काढा कशाला जरी लाडक्या बहिणीचा पैसा भेटत असत तरी <laughs> बरोबर आहे ना आहे ना लाडकी बहीण बहिणीकडनं घ्यायचं बहिणीला घ्यायचं आणि भावाच्याकडनं घ्यायचं बरोबर आहे ना बहिणीला गायतात आणि भावाच्याकडनं घेतात असं आणि म्हणून मित्रांनो हो आणि स्तवन गायली स्तवन शाही मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय आजचा हा आपला कार्यक्रम हाऊसफुल झालेला आहे ही लोक दीडशे दोनशे अडीचशे रुपये खर्च करून या ठिकाणी आलेली आहेत पण ही तुमची सवन बोवा मी तुम्हाला दुर्दोष काय देत किंवा वाचूनच नाही समजत पण बोवा ही सवन तुम्ही माझ्यासोबत नवरात्री पासून गायता नवरात्री पासून ती स्थवन ये अरे चंद्र सूर्य रे मला पण वाढ झाली नभांग किती वर माझ्या गुरुची कहाणी माझ्या माझ्यासोबत चार पाच वेळा जातात गोवा म्हणजे गोवा तुमच्याकडे लोकांना नवीन देण्यासारखं काय नाही आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी पहिला विषय बघा तत्पूर्वी शाहिरांचा जो प्रश्न आहे बुवा विषयावरती बोलले सुशांत दादा या तुम्ही सर्व जाणकार मंडळी आहात बघा म्हणजे म्हणजे बुवा काय करतात फक्त आहे ना थुटपट्टी आहे ना चुना भुट्टीवाला गोवा इथे याना जुगवीचा नाद भारी आहे तो कसा बघा शाहिरांचा जो विषय होता मित्रांनो मी आज गोव्यांची सालपाटा कमी काढेन पण चुका तुमच्या लक्षात आणून निश्चित शाहिरांचा जो विषय होता गेल्या वर्षीचा की शुर्पनकेचा की नका सध्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते बरोबर आहे ना मित्रांनो हा शाहिरांचा विषय गेल्या वर्षी विरार मध्ये आपण खोलता तो शाहिरांनी प्रामाणिक मान्य केला हा विषय आहे मित्रांनो कधीचा ऑगस्ट महिन्यातला अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी बुवनचा मी विषय फोडला होता की शुर्प नका सध्या कधी युगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव काय आणि त्यानंतर सुशांत दादा शाहिरांनी विषय काढला होता लसून ही पूर्वजन्मीची कोण होती म्हणजे बुवाने चुना लावली का बघा आणि आज शाहीर विषय बदलतायत मग लसूण जर पूर्व जन्मीची कोण होती हा गोवा जर तुमचा विषय होता मग तो तुमचा विषय कुठल्या माझ्या शक्तीवाल्या शाहिराने फोडलेला आहे याच उत्तर गोवा तुम्ही मला तुमच्या वारीत आल्यावर द्याचही गोवा बाकी मी आज तुम्हाला काय तुमची सालपाटा मागणा फोडणं काढणार पण बोवा तुम्ही चांगले शाहीर आहात पण तुम्ही प्लीज खोटं ना बोलायचं आज मला अभिमान आहे तुम्ही माझ्यासोबत एवढ्या ताकदीने उभं राहतोय बोवा मला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे लव्ह यु हां शाहिरांचा आताचा जो विषय आहे शाहिरांचा विषय असा आहे की कलियुगामध्ये आपल्या भक्तांच्या निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहेत त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्याचे वास्तव्य कुठे आहे बुवा माझ्या वाचनातून जो विषय गेलेला आहे तो आपल्या समोर सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय बघा बो त्या भगवंताचं नाव आहे त्या भगवंताचं नाव आहे निर्गुण निराकार त्याचं वास्तव्य या कलियुगामध्ये सृष्टीच्या कनाकनामध्ये आहे म्हणजेच बोवा जी ओबी आहे रूप तुझे अनु ना नाव तुझे तिकडे सर्व दिशातून पाहतो प्रभु रूप तुझे हा माझ्या वाचनातून जो विषय आहे बोवा तुम्ही प्रामाणिकच आहात बोवा फक्त टोप्या लावायची कामं करू नका बोवा जे घालताय त्यांनी लोकांना लावले नाही आपण अजून घातलेल्या नाही दुवा म्हणून तुम्हाला सांगतोय पहिला विषय पहिला विषय बघा बोवा जास्त बुवा ना काय देत नाही बघा काढलं का यंदा फसवेगिरीचा धंदा ओ चेकल्या बोले बरोबर आहे ना अरे काढला का यंदा फसवेगिरीचा धंदा अरे अस अरे सुकुम असाय वाचा फि अरे काढलं का यंदा खसवेगिरीचा धंदा अरे तू हुकुमाचा तू हुकुमाचा खर सांगतो खरं सांगतो आज थोडासा मी पण गांगरलोय कारण माझी तब्येत मला आज खरंच मित्रांनो साथ देत नाही मी आज कार्यक्रम करतो सर्वांच्या आशीर्वादामुळे नाहीतर जर मी गायला गेलो तर माझे पाय आप थर खाली आपोआप फरथरा लागतात असं वाटतं आता भोवा चक्कर येऊन खाली पडत पण मी तुम्हाला जी काय सेवा होते ती तुमचा लेकरू आहे गोड मानून घ्या म्हणून म्हणत अरे काढला का यंदा अरे नामचा राहिला सक्का ना शमचा राहिला सक्का सभा रानात बनला सुटाचा राहिलाच पगा ूप धारण करतो तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांना काय सांगतात बोवा एवढाच वा फक्त माझा विषय आहे दुसरा विषय दुसरा विषय बोर्णा जास्त मित्रांनो आज काय दुखत नाही पण गण मात्र बोवाणी आज सुंदर गायला सुंदर बोवा सुंदर सूर लावत होता ना बोवा आई सरस्वती तुमच्यावरती आशीष कृपा बोवा ठेवू दे पण बुवा पण लसून पूर्व जन्मीची कोण होती हा विषयाचा उलगडा बोवा तुम्ही करायचा आहे टायमिंग कमी आहे म्हणून बुवा बाजू मारून न्याल जमणार नाही बुवा त्यानंतर गोवांची गगन आहे ना गोवानी गगन गाली श्रीहरी श्रीहरी राधे तुझा मी श्याम श्री हरी श्रीहरी राधे तुझा मी घनश्याम भो बघा तुमच्या विशाल आहे ठिकाणी कठीण आणले बो आम्ही थोडा ऐका अरे कोकुळच्या नंदला आहे तुझ्या वसाऱ्यांचा डोळा करू नको असा तुझा त्यांना होईल रो घोटाळा अर संग ते ही राधा तूं आताम घन शाम घन शम तूं घन तू घन शम घन शाम तूं घन शा घन ठिकाणी एका मुकल्या ठोकानी बारी या ठिकाणी संपवतोय अरे आवड मला ज्याची मी तुला आणलं अरे सांगड अरे सांगड आता तू करशील काय र कवडीची तुला किंमत नाही र पुराणात ही घडलेली कथा

सची आपले नाव उद्देश करते देवांचा देवींद्र तू पण आज स्वतःची अवकाश स्वतःची लायकी स्वतःचा दर्जा आज झिरो करून घेतलाय आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी एक फरमाईश आलेली हे एका मुघड्यामध्ये घेतो आणि बा या ठिकाणी संपवतोय म्हणून वेळात वेळ करून आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आम्हाला आशीर्वाद दिले आपल्या सर्वांचा ठिकाणी आभार मानतो सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जात असताना रेल्वेचा प्रवास मिळवणं धोकादायक झालेला आहे सर्वांनी आपल्या घरामध्ये व्यवस्थित सुखरूपपणाने पोहोचा एवढी आशा बाळगतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शाहिरांना देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपली असे जाहीर करतो बोल गटपती